तर नमस्कार मंडळी आणि सगळेच मंडळी हा. आणि आजचा आजचा व्हिडिओ बनवण्याचा हा मुद्दा आहे. मुद्दा तुम्हाला तर माहितीच नसणार आहे. जेव्हा जेव्हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तेव्हा कळन मी काय मुद्दा म्हणजे काय मुद्दा आहे. तर काही लोक आहेत ना, काही लोक आपल्या तोंडावर एवढं गोड बोलते आणि एवढं गोड बोलते ना, अगं बाय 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 बाय, आपल्याला असा विश्वास झाला पाहिजे खरंच लय चांगले ते लोक, समोरचे लय चांगले. आणि आपण समोर असलं आपल्या पाठीमागं जाऊन खुचू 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 चालू असतं त्यांचं. कसं आहे, एवढा चार लोकात चांग आम आम्हा आम्ही स्वतःला किती चांगलेत असं समजण्यासाठी एवढा चांगला चांगलेपणाचा आव्हान देत काही लोक, असा चांगलेपणाचा आव्हान देत की चार लो आजूबाजूचे चार लोक म्हणले पाहिजे एक नंबर माणूस आहे. आणि आमच्यासारखे ना, आम्ही घरातच तसेच आणि बाहेरच तसेच, जसे आहेत तसे. आम्ही चार लोकांना चार लोकांनी आम्हाला चांगलं म्हणावा म्हणून आम्ही असं कधीच कधीच वागत नाही. तर हां, जसे आहे तसे रिअल, जसे आहेत तसेच. चार माणसात बी आणि घरात बी आणि कुठं बी जा, आमच्या कोणत्या गणुगोतात जा, कुठं बी जा, कुठं जा, एवढं आम्ही एवढंच आहे की ओळखी पाळखीच्या लोकात मित्रात खोत्रात जसं मस्ती मजाक करतो ना तसं पाहुण्या रावळ्यात जास्त करत आहेत, एकदम म्हणजे लिमिटमध्ये राहतो. पण काही काही चार लोक आहेत ना, काय म्हणतात ना, चार भत भीतीची आत नाही नाही तसले येडीचाळे करायचे, कांड करायचे आणि चार लोकात येऊन असं दाखवायचं आमच्यासारखं माणूसच भेटणार नाही कुठं. हां, आता आता कालचीच गोष्ट सांगते. मी शेतकऱ्याच्या ह्याच्यावर व्यथा मांडली. आता मला सांगा, जो शेतकरी आहे, खरा शेतकरी आहे, ज्याला खरी शेतकऱ्यांची जाणीव आहे, ते लोक कधीच असं वा करणार नाही. तर आम्ही काल म्हणजे नवरात्राचा उत्सव होता आणि आम्ही ना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवलेलं. त्याच्यामध्ये मी शेतकरी आणि दुसऱ्या ताईंनी शेतकऱ्याचं म्हणजे पुरुषाचं लुक घेतलेला, मी शेतकऱ्याचा लुक घेतलेला. तर त्याच्यावर म्हणजे जी आता आपली महाग ढगफुटी झाली, गावगाव शेती होऊन गेल्या, लोकांची घरं दारं पीक पाणी सगळं वाव वाहू गेले, जनावरं मेले, किती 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 हाल झाले. अहो ही लोक फक्त चांगलं, ही लोक जी बोलतेत ना, ही फक्त चांगलं आम्ही किती चांगले आहेत असा आव्हान देत. लोकांनी फक्त आम्हाला चांगलं समजलं पाहिजे. आतनं मनात ना इतकं काळं असतं ना त्यांच्या, कुठून कुठून भरलेलं काळं असतं. बुका तरी गोरा जरा गोरा असं एवढं काळ्या काळ्या मनाचे असते ते लोक. फक्त वरूनच सुंदर दिसून नसतं हो. तुम्ही सुंदर नसा नसा नका, पण मन साफ ठेवा. मन साफ ठेवलं ना सगळं व्यवस्थित होत असतं.
तर मुद्द्यावर येते. असं आता ऐकलंच असेल ना कोणी कोणीतरी, अहो भिंतीला कान असेल, तुम्ही चार चौघात माणसात बसून तुम्ही असं बोलताय की आम्ही कला म्हणजे हे करत होतो, नाटक करत होतो, नाटक म्हणजे. आणि मी खूप लय रडले, म्हणजे बनवता बनवताच मी रडले. बा बाकीचे हसत होते, हसनत का त्यांचे तोंड ते हसले, पण मी आम्ही कला करत होतो आणि मला कुणाला फटकन बोलायला आवडत नाही, ते ते लोक हसले म्हणून मी फटकन बोलले, रागात होते, मला राग आला, हसले मी. म्हणजे शेतकऱ्याची खरी आम्ही व्यथा मांडली होती आणि ते लोक हसले, तर मला मला बी जाम वाईट वाटलं. मला कुणाला जास्त फटकन बोलायला आवडत नाही. मी बोलत असेल तर फक्त माझ्या माझ्या घरातल्या लोकांना जास्त, मी बाहेर कुणाला बोलत नाही. आणि असेच टोळकीची टोळकी साईड साईडला बसली बायकांचे, आणि बायका काय म्हणतात, तिचा फायदा आहे, ती व्हिडिओ वगैरे बनवती, इंस्टावर यूट्यूबवर टाकती, तिचा फायदा आहे म्हणून ती बनी नका, आपला काय फायदा आहे. आणि हां, मला तर वाटतं मी डान्स करत होतो, म्हणजे अशा खुर्च्यावर बसवलेल्या, जे म्हणजे महाकालीचं ह्याचा अवतार घेतले होते तिघी जणींना आम्ही खुर्च्या बसलो होतो ना, आम्ही मी माझी गुरुआई डान्स करत होतो, ते आम्ही आमचा डान्स चालू होता. आणि अशाच म्हणतात ना, तोंडावर गोडन मागं दोड, असं त्यातलं असते. आणि ते गुळू गुलू कुचू कुचू खुचू कुचू करत होत्या, ते आमच्या घरातल्या माणसाने ऐकलं, ते येऊन मला सांगायचं की बाबा असं असं. मग मला मला एवढं का एवढं म्हणायचंय, तुम्हाला नाही आवडत तुम्ही नका बनवू ना. मला एन्जॉय करायचं आठ दिवसापासून चालू होतं, काय बनायचं काय बनायचं काय बनायचं काय बनायचं. मी बनले, मला आवडतं मी करते, माझ्या नवऱ्याला आवडतं, मग माझा नवरा रातना दिवस कष्ट करून आम्हाला पोशिंदा आमचा पोट भरितो, आणि तुम्ही कोण आम्हाला बोलणार आहे? तुम्हाला नाही आवडत मग खालीच यायचं नव्हतं ना, करायचंच येत नव्हतं, एन्जॉयच करायचं नव्हतं. असं नाही करायचं अजिबात. उगाचच चांगलेपणाचा आव आणायचा आणि आम्ही किती चांगले आहेत बघा, असं नाही करायचं. चांगलेपणाचा आव नाही आणायचा आणि मनात काळ पाप नाही ठेवायचं. तुम्ही किती गोरे असू द्या, काळ मनात काळ पाप नका ठेवू. तुम्ही जेवढे आतून वरून गोरे आहेत ना, तेवढे आतून त्याच्यापेक्षा दुप्पट काळे आहेत, एवढे ध्यानात ठेवा. आणि मग मग कधी बी दुसरं नाव ठेवणार आधी ना आपल्या आपल्या अंतकरणात झाकून बघा आपण किती स्वच्छ येतं आणि आपण किती शाजूक येतं, हेच मला म्हणायचं आहे. मला लय राग आलेला, असं नाही मला नाही आवडत कुणाला नाव ठेवायला. मग खरं तर खरं आहे, मी खरं असलं ना रोखठोक बोलत असते, मला बी नाही पटत. मग डायरेक्टच बाई मला म्हणतात की तिचा फायदा आहे, काय मी नाटक केलं तर काय मला दिले कुणी कुणी दहा पाच हजार रुपये, हां भरून म्हणतात तर म्हणतात. असल्या लोकांचं ना देव देव करून असल्या लोकांपासून मला धा हात लांब ठेव, नकोच. आपला कष्टाचं खायचं नाही, लोकांचे वाशे मोजायचे, कोणी सांगितलंय? नाहीतर काय. मग जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करून जा आणि फॉलो बी करून जा. आणि मी काही चुकीचं बोलले का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खरं जे खरं तेच पटतं मला. बाय आता तोंड दुखन माझं बडबड करून.